नमस्कार, BRDS network न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर. सोलापुरात कोरोना संसर्ग नियंत्रणात, अमित देशमुख यांनी व्यक्त केलं समाधान. संभाव्य तिसऱ्या लाटेवर उपाययोजना सज्ज असल्याचा केला दावा. मोहोळ तालुक्यातील घाटणेच्या तरुण सरपंचांनी रोखले गावातील कोरोना संक्रमण. बी पॉझिटिव्ह गावातील कोरोना करू निगेटिव्ह, राबवला अनोखा पॅटर्न. BRDS न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट. प्रभाग क्रमांक 23 मधील त्रस्त असलेल्या नागरिकांमध्ये समाधानाची लाट. प्रभागातील नवे डांबरीकरण रस्ते आणि ड्रेनेज कामाचं नगरसेवकांनी केलं उद्घाटन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती सर्वत्र उत्साहाने साजरी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अहिल्यादेवी होळकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. गाव कोरोनामुक्त करण्यात तरुण सरपंच बरोबर तरुणी सरपंच पुढे. दक्षिण तालुक्यातल्या अंतोळी गावाच्या सरपंच कोमल करपे यांनी गाव केलं कोरोनामुक्त. घाटणेच्या ऋतुराज देशमुख आणि अंतोळीच्या कोमल करपे या दोघांचं मुख्यमंत्र्यांनी केलं कौतुक. आणि द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मारकाच्या दुरावस्थेकडे पालिकेकडून होत आहे दुर्लक्ष. अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यास भाग पाडू, संभाजी आरमारचा एल्गार.
आपण घरात तर कोरोना बाहेर. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा BRDS news. आपलं नेटवर्क, आपलं न्यूज. हे आहे भीमा रिद्धी डिजिटल सर्व्हिसेस नेटवर्क आणि आपण पाहत आहात BRDS news. आपलं न्यूज, आपलं नेटवर्क.